श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. निर्विघ्नपणे कार्य पार पाडणाऱ्या गणनाथाचं स्मरण करून आपण कठोपनिषदाचं वाचन करीत आहोत.
ज्याप्रमाणे आपले मन ऐहिक आणि पारलौकिक विषय भोगासक्तीपासून खऱ्या अर्थाने निवृत्त होते तेव्हाच ज्ञान आपल्याला प्राप्त होऊ शकते. तेव्हा त्यांनी नर्मदा परिक्रमा करीत असताना एक आश्रम बघितला आणि त्या आश्रमावर त्यांनी दोन त्याचे किनारे होते, नर्मदेच्या त्या आश्रमाचे दोन गेट होते. त्या दोन्ही गेटावर एक एक वाक्य लिहिलेलं होतं. एका बाजूला लिहिलेलं होतं शिक्षार्थ ज्ञानार्थ अंदर आइये आणि दुसऱ्या गेटवर लिहिलेलं होतं भोगार्थ बाहर जाइये. म्हणजेच विद्यार्थी हा विद्येचा ज्ञानाचा याचक असावा. आध्यात्मिक आश्रमामध्ये ज्ञानाच्या उद्देशाने त्याने जावे, त्याला मानाची जागा मिळेल, पदवी मिळेल, सन्मान मिळेल याचा विचार न करता वर्षानुवर्ष श्रवण साधना करून त्याला या मार्गात काही ना काही हाताशी लागणार आहे. न्यायमात्मा प्रवचनेन लभ्यो न मेधया न बहुधा श्रुतेन. आत्मस्वरूप हे केवळ प्रवचनाने, बुद्धीने, श्रवणाने प्राप्त होत नाही. जर शास्त्राचे अध्ययन करायचं असेल तर आज जी माझी जिज्ञासा आहे, तळमळ आहे, तेवढीच तळमळ शेवटपर्यंत टिकली पाहिजे. संत नामदेव म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोनी संसारी झालो त्याचा दास, तुझा तो विश्वास पांडुरंगी. म्हणून भक्तीची व्याख्या केलेली आहे. भागा आहे ती भक्ती. परमेश्वराला निवडून आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे म्हणजे भक्ती. या उपनिषदाच्या प्रारंभी श्रुतीने सांगितले होते, श्रेयश्च प्रेयश्च मनुष्य मे तत्तव संपरित्य विविनक्ती धीरः. श्रेयस प्रेयस यापैकी काय निवडावे याचे स्वातंत्र्य साधकाला आहे. जो प्रेयस म्हणजे विषयाच्या भोगाचा मार्ग निवडतो त्याचे फळ भगवान म्हणतात. विषयाचे चिंतन करणाऱ्या पुरुषाला त्या विषयात आसक्ती निर्माण होते. आसक्तीतून कामना, कामना पूर्ण न झाल्यास क्रोध, क्रोधातून समोह, समोहातून स्मृतिभ्रष्ट आणि सारासार विवेक करणाऱ्या बुद्धीचा नाश होतो. बुद्धीचा नाश झाल्यावर मनुष्य त्याच्या परमपुरुषार्थापासून पदच्युत होतो आणि हेच त्याचे अधपतन होते. ध्यायतो विषयान पुरुषसंगस्ते शुपजायते संगात संजायते काम कामात क्रोधो विजायते क्रोधात भवति सम्मोह सम्मोहात स्मृतिविभ्रमात स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यति. अशा प्रकारे आपला अधपतन आपणच घडवतो. परंतु याउलट जो परमेश्वर व्यतिरिक्त अन्य सर्वांचा त्याग करून फक्त परमेश्वराला निवडतो, त्याच्या अंतःकरणामध्ये आत्मचैतन्य स्वरूप प्रगट होते, त्याला अहं ब्रह्मास्मी अशी साक्षात अनुभूती येते, तोच कृतकृत्य परिपूर्ण होतो. हेच अज्ञानाचे फळ आहे असे सांगून श्रुती पुढे म्हणते, ना विरतो दुष्टरीतात नाशांतो नाशांतो ना समाहिता नाशांत मानसो वापि प्रज्ञाने नैन मापनुयात. दुष्चरित्रात न विरत न अशांत न असमरहित न अशांत मानसा वापि एवं प्रज्ञानेन आपनुयात. जो दुष्ट आचरणापासून निवृत्त झाला नाही, ज्याच्या इंद्रियाची उपशमा झालेली नाही, ज्याचे मन समाहित शांत झालेले नाही, अज्ञानाने सुद्धा आत्मस्वरूपाची त्याला प्राप्ती होत नाही. यावर आचार्य असे म्हणतात, जेथे श्रुती आत्मज्ञानासाठी असणारे अनधिकारत्व सांगते, जो पापचरणापासून परावृत्त नाही, त्याची इंद्रिय शांत झाली नाही, त्याचे मन समाहित व शांत झाले नाही, अशा पुरुषाने शाब्दिक ब्रह्मज्ञान प्राप्त केले तरी त्याला ब्रह्मज्ञान निष्ठा प्राप्त होत नाही. श्रुती सर्व साधकांना आदेश देते, आत्मावारे श्रोतव्या मांतव्य. श्रुतीच जप श्रवण हे अत्यंत महत्वाचे आहे.
तेव्हा श्रवण मनन निदध्यास करून आत्मस्वरूपाची प्राप्ती करावी. हजारो लाखो साधक वर्षानुवर्ष या मार्गामध्ये आपल्या परीने साधना करतात, परंतु सर्वांची एकच तक्रार, आम्ही इतकी साधना करतो, जप करतो, श्रवण करतो, परंतु अजूनही आत्मशांती नाही. जन्मानुजन्मे केवळ शरीराने साधना केली, मन एकाग्र होत नसेल तर साधनेचा काय उपयोग? साधनेचे मन बाह्य विषयामध्ये भोगचिंतनामध्ये रममाण झालेले असेल तर असे मन श्रवणामध्ये कधी एकाग्र, तल्लीन, तन्मय, तद्रूप होऊ शकत नाही. यासाठी मनाची एकाग्रता हवी आहे. साधकाचे मन बाह्य विषयामध्ये भोगचिंतनामध्ये रममाण झालेले असेल तर असे मन श्रवणामध्ये एकाग्र, तल्लीन, तन्मय, तद्रूप होऊ शकत नाही. यासाठी मनाची तयारी आवश्यक आहे. श्रुती येथे पहिली गोष्ट सांगते की दुष्चरितात अविरता न, दुष्ट चरणापासून जो निवृत्त झालेला नाही त्यास आत्मप्राप्ती नाही. दुष्ट चरण म्हणजेच निषिद्ध कर्म. श्रुती स्मृती जी कर्मे करू नये असे सांगते अशी निंद कर्मे यालाच दुष्चरितानी असे म्हणतात. उदाहरणार्थ श्रुती सांगते, हिंसा न कुर्यात, कलजम न भक्षयेत, सुराम न पिबेत. साधकाने विहित कर्माच्या मध्ये सत्कर्मामध्ये प्रवृत्त व्हावे आणि निषिद्ध कर्माचा त्याग करावा. सर्वसाधारणपणे जोपर्यंत आपले जीवन सुरळीत चाललेले आहे, सर्व काही मनासारखे घडत आहे, तोवर मनुष्य चांगले सदाचारी जीवन जगतो. परंतु जीवन हे कधी एकसारखे नसते. जीवनामध्ये अनेक प्रकारचे चांगले वाईट, उंच नीच, खाच खळगे असतात. चांगल्यापेक्षा वाईट प्रसंग जास्त असतात. त्यावेळी अंतःकरणामधील कामक्रोधादी विकार उफाळून येतात. जीवनामध्ये अनेक मोहाचे क्षण येतात. विषय मनाला आकर्षित करतात, बुद्धीला मोह निर्माण करतो. एकदा मनुष्याची सतत बुद्धी मोहित झाली की मग अनर्थ घडतो. मनुष्य जे करू नये ते करतो, जे खाऊ नये ते खातो, जे पिऊ नये ते पितो, जे बोलू नये ते बोलतो. त्यावेळी दैविक गुणसंपत्तीचा नाश होतो. श्रद्धा, सेवा, त्याग, समर्पण यासारख्या उदात्त वृत्ती नाहीशा होतात व मनुष्य अधःपतित होतो. म्हणून साधकाला साधकाच्या जीवनामध्ये सर्वप्रथम दुष्टचरणापासून निवृत्त होणे ही साधना आहे. चारित्र्य संपन्न उदात्त आचार विचार उच्चाराचे जीवन हा आध्यात्मिक जीवनाचा पाया आहे. यानंतर श्रुती दुसरी गोष्ट सांगते, इंद्रिय तल्लात अशांतन, ज्याच्या इंद्रियाची उपशमा झालेली नाही त्याला आत्मप्राप्ती होत नाही. याच उपनिषदामध्ये पुढे येईल की पराची खाणी विषयासक्त अशा प्रकारचे लोक आहेत. इंद्रियांच्या मध्ये विषय भोगाच्या विषय लोलुप्त आहे, म्हणजेच किती भोगले तरी इंद्रियाची उपशमा होत नाही. त्यामुळे इंद्रिये सतत अस्वस्थ अस्थिर असतात. ही इंद्रिये साधनेमध्ये प्रतिबंध करतात. श्रुती पुढे सांगते, असमाहिता, ज्याचे मन समाहित नाही म्हणजे ज्याच्या मनाची एकाग्रता नाही त्यास आत्मप्राप्ती होत नाही. ज्याच्या मनामध्ये अनंत विषयाचे चिंतन आहे, आत्मस्वरूपाव्यतिरिक्त अन्य विषय भोगांनाच त्याने महत्व दिलेले आहे, असे मन चंचल अस्थिर बहिर्मुख होऊन विषय चिंतनामध्ये रममाण होते. म्हणूनच मन समाहित हवे. यानंतर श्रुती म्हणते की अशांत मानस हा, ज्याचे मन शांत झालेले नाही, ज्या मनामध्ये सतत कर्मफळाचे चिंतन आहे, असे मन सतत अशांत आहे. साधकाच्या अंतःकरणामध्ये साधनेच्या फळाविषयी अनुभूतीविषयी सतत उत्सुकता आहे. जोपर्यंत अनुभूती प्राप्त होत नाही त्यासाठी मन शांत झाले पाहिजे. मनामधून सर्व इच्छा गळून गेल्या पाहिजेत. भगवान सांगतात, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येव आत्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्तदोच्यते. ज्यावेळी अंतःकरणातील सर्व कामना गळून पडतील तेव्हा साधक स्वतःच्या आत्म्यामध्ये संतुष्ट होतो, तेव्हाच त्याला स्थित प्रज्ञा असे म्हणता येईल. ज्या अवस्थेमध्ये आनंद शांती मिळवण्याची इच्छा सुद्धा गळून पडते ते शांत मन, असे मन आत्मप्राप्तीचे अधिकारी होते. दुष्ट दुरापासून परावृत्त झालेले आणि इंद्रियांनी संयमित केलेले असे होते. ज्याचे मन समाहित शांत आहे तो आत्मप्राप्तीचा अधिकारी होतो. इतकेच नव्हे तर आचार्य सांगतात की हे सर्व झाले तरी आत्मशांतीसाठी गुरुची नितांत आवश्यकता आहे. थोडक्यात आत्मप्राप्ती अंतःकरणाची तयारी अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी साधक आत्मप्राप्तीचाच अधिकारी होतो. म्हणून श्रुती म्हणते, यश्च ब्रह्मच तत्रम चौभे भवत ओदनः मृत्युर्यशोपसेचनम क इत्थ्या वेद यत्र कः. तर यावरचं भाष्य आपण उद्या वाचणार आहोत. आज आपण इथं थांबूयात. धन्यवाद.